नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे वाशिमवरून. रविभाऊ भांदुर्गे यांच्या परिवाराकडून भावना गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त श्री बालासाहेब बाला दूध अभिषेक. वाशिम अपराजित खासदार भावनाताई गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना जिल्हा प्रमुख रविभाऊ भांदुर्गे यांच्या संपूर्ण परिवाराने वत्सगुल्म नगरीचे आराध्य दैवत श्री बालासाहेब यांना दूध अभिषेक करून घातले साकडे. आमच्या चॅनलशी बोलताना रविभाऊ भांदुर्गे म्हणाले, ताईंना पालकमंत्री पद मिळाल्यास वाशिम जिल्ह्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. रविभाऊ भांदुर्गे यांनी खोडे माऊली नगरातील दोन विद्यार्थ्यांचा एक वर्षाचा शालेय खर्च, वृक्षारोपण, सिव्हिल लाईन येथील नगर परिषद शाळेतील मुला मुलींना गणवेश वाटप व चेतन सेवाकुर अंध व मूकबधीर विद्यालय विद्यार्थ्यांना स्नेहभोजन करून केला भावनाताई गवळी पाटील यांचा वाढदिवस साजरा. नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. आपल्यासोबत आहे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रविभाऊ भांदुर्गे. अ, यांचा संपूर्ण परिवार खासदार अपा अपराजित खासदार भावनाताई गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त बालाजी मंदिराकडे काहीतरी साकडं मागण्यासाठी आलेले आहेत आणि आपण त्यांच्या परिवारासोबत आहे. आपण त्यांच्या परिवारासोबत. रविभाऊ, काय सांगा?
आज सन्माननीय अपराजित खासदार तथा विधान परिषद सदस्य आमदार भावनाताई गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त वाशिमचे कुलदैवत बाळासाहेब बालासाहेब यांच्या चरणी आज रुद्र रुद्राभिषेक करून सन्माननीय ताईसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांना उत्तरोत्तर प्रगती हो, त्यांचे सर्व संकट दूर हो, याकरिता आम्ही आज हा अभिषेक केला व येणाऱ्या काळात त्यांना मंत्रिपद लवकरात लवकर मिळो याकरिता बालासाहेबांना आम्ही साकडं घातलेलं आहे आणि मंत्री झाल्याच्या नंतर सुद्धा आम्ही इथे पुन्हा अभिषेक करणार आहोत ताईसाहेब.
अ, जनतेमध्ये बरेचसे आता चर्चा होताना ऐकलेली आहे, पाहिलेली आहे की वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ताई साहेबांना मिळावं अशी अपेक्षा आहे.
नक्की नक्की वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे ताईसाहेबांनाच मिळावं, जेणेकरून आपल्या जिल्ह्याचा जो विकास राहिलेला आहे तो विकास होईल आणि येणाऱ्या काळात नक्की शिंदे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब ताईंवरती जबाबदारी देतील ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि त्यांना या पुढच्या येणाऱ्या वाटचालीसाठी बालासाहेब आशीर्वाद देतील हे नक्की नक्की खात्री आहे.
धन्यवाद आमच्या Gramprabha चोवीस तासशी बोलल्याबद्दल. नमस्कार.